होते. 12वीपर्यंतचं शिक्षण माझं शिवाजी कॉलेजला झालं आणि त्यानंतर माझ्या एका मैत्रिणीच्या म्हणजे आग्रहाखातर मी LLBला ॲडमिशन घेतलं होतं आणि ती करू शकते तर मी का नाही करू शकत अशी एक त्यावेळेस हे होते. इंग्लिशची थोडीफार म्हणजे हे नव्हती, काय म्हणतो आपण त्याला, इंग्लिशचा बेस नव्हता, भीती वाटायची इंग्रजीची आणि गणिताची, पण तरीही हिंमत करून LLBला घेतलं आणि 50ला पासिंग असल्यामुळं कसं तरी करत 3 वर्षापर्यंत काढले आणि LLBपर्यंत 3 वर्ष पास झाले. पण त्यानंतर लग्न झालं आणि पुढचं शिक्षण थोडक्यात थांबलंच, कारण जॉईंट फॅमिली होती. सगळ्यांना जसं असतं तसं मलाही बराच सुरुवातीला काळात त्रास झाला सासरी, त्यामुळं शिक्षण घेता आलं नाही आणि त्यानंतर मी काहीतरी वेगळा मार्ग निवडण्याचा प्रयत्न केला. नंतर सेपरेट झाल्यानंतर मी भरपूर क्लासेस केले आणि आता इथून पुढं काहीतरी मिस्टरांना मदत करावी या हेतूनं नंतर मी पार्लरचे कोर्सेस केले, प्रचंड मेहनत घेतली आणि आज माझं पुण्यामध्ये स्वतःचं पार्लर आहे. मी क्लासेसही घेते आणि आज सगळेजण कोण कोण काय काय करतात हे मला माहीत नाही, पण प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापल्या परिस्थितीवर मात करून कुठे ना कुठे काही ना काही करत तर असतोच. जसं शोभाने सांगितलं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, ते तर आहेच आहे, खरंच आहे, म्हणजे त्यात दुमत तर नाहीच आणि कुणी कुणाला कमीही कोणी लेखत नाही. वर्गमित्र हा मित्रच असतो, त्यात कमी किंवा जास्त असं काही भेदभाव नसतो. तर तो कुठल्याही लेवलचा असले, आपली मैत्रीण असू दे किंवा मित्र असू दे, ते एक लेवल एकच असते सर्वांची. कुणी मोठ्या पदावर असला तरी वर्गमित्र भेटल्यानंतर तो मोठेपणा राहत नाही, तो गळून पडतो आणि परत पुन्हा आपल्या बालपणात जाऊन आपण आपले आनंदी क्षण अनुभवत असतो. तर गुरुवर्य हे आपल्या आयुष्यामध्ये येतात, ते एक आयुष्याला शिस्त लावतात आणि ते शिस्तबद्ध आयुष्य आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला नक्कीच उपयोगी पडतं आणि त्यांच्या दिलेल्या मार्गदर्शनावरतीच आपण पुढील यशाची वाटचाल करत असतो. तर गुरु प्रत्येक ठिकाणीच भेटत असतात, फक्त शाळेतीलच गुरु आपल्या जास्त लक्षात राहतात, कारण त्यांच्याबरोबर आपण अधिक काळ घालवलेला असतो. आणि काही शिक्षक तर अतिशय प्रामुख्यानं लक्षात राहतात, कारण त्यांनी त्यांना त्या त्यावेळी आपल्याला ते ते मार्गदर्शन करून घडवलेलं असतं. आणि आजच्या या प्रसंगी सांगण्यासारखं तर बरंच काही आहे, पण सर्वांनाच बोलण्याची संधी पण मिळाली पाहिजे. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी इथं एकत्र आलो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही मी सर्वांचे आभार मानते. आणि मला अजून एका गोष्टीचं कौतुक करावंसं वाटतं की आपल्या या मुलांनी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याच गावातल्या कोणाला तरी इथं कार्यक्रमाची संधी पण दिली. सिंगिंग आणि हे जे कार्यक्रम करतात त्याचं एक मला कौतुक आहे. त्यांनी आवर्जून आपल्या शिपायांचं सुद्धा नाव घेऊन म्हणजे आठवणीत ठेवून सगळ्यांचा सन्मान केलेला आहे यथोचित. त्यामुळे सर्व मुलांचं मी धन्यवाद मानते. Thank you.
नमस्कार, मी अनिता किसन पिसाळ. माझं माहेरचं नाव आणि मला पिंपरी गावातच दिलं. नाही येतोय का? आणि मला पिंपरी गावातच दिलं. माझं लग्न पिंपरीतच झालेलं आहे. सासरचं नाव माझं अनिता संभाजी पवार. मी प्रथम माझ्या शिक्षकांना नमन करते आणि मला स्टेज डेअरिंग अजिबात नाही माझी, मला खूप भीती वाटते, त्यामुळे मी वरती येत नव्हती, तरी जाधव सरांनी मला वरती बोलवलं. आणि माझी शिक्षणाची इच्छा मला खूप होती, मला लय आवड होती शिक्षणाची, पण माझ्या परिस्थितीमुळे मला शिकता आलं नाही. म्हणून मी माझ्या तिन्ही मुलांना उच्च शिक्षण दिलं. माझी मोठी मुलगी MTech agri झाली, गव्हर्मेंट कॉलेजला तिनं 6 वर्ष शिक्षण केलं आणि आता सहाय्यक अधिकारी म्हणून मुंबईला कार्यरत आहे. छोटी मुलगीनं माझ्या MBA केलं, ती पुण्यात आता कंपनीत जॉब करते आणि मुलगा बी फार्मसी करून तो सुद्धा कंपनीत जॉब करतो. एवढेच मी माझी माहिती सांगते.
पुन्हा आदरणीय चरणस्पर्श. माझे लग्नाआधीचे नाव आशा व्यंकट आहे.
मुलांनी थोडं शांत बसा, ऐकून घ्या.
माझे लग्नाआधीचे नाव आशा व्यंकट निकम. माझे सासर निरामपाडे. मला माझे मिस्टर आर्मीत होते. मला दोन मुली, दोन्ही मुली माझ्या इंजिनियर झाल्या ती. बारकी मुलगी फ्रान्सला असते. मुलगा माझा ITला आहे.
गुरुवारांना माझा पहिले नमन. माझं माहेरचं नाव आशाताई अर्जुन आशाताई यशवंत मदने आणि सासरचं नाव आशाताई अर्जुन गुजरे. आणि मला दिले विटाळे येवंशी देते. आणि मला दोन मुले आहेत. माझा मोठा मुलगा MBA झाला आणि मंत्रालयात आता जॉबला आहे आणि छोटा मुलगा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला आहे.
सर्व शिक्षकांना माझा प्रणाम. माझे नाव सीमा शिवाजी खंडाई, सासरचे नाव सीमा दीपक गाडे. मला भोनंग या गावामध्ये दिले आहे. मला दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी MIDC कामाला आहे, मुलगा नेव्हीमध्ये कामाला आहे.
कुठे गेले गाव कुणाचं ऐकू?
भोनंग या गाव, भोनंग या गावामध्ये दिले आहे. मेढा.
माझे नाव सुनीता शामराव पवार, सासरचे नाव स्वप्ना भरत सावंत. आज किती दिवसांनी आपल्याला इथे मित्रमैत्रिणींना भेटत आहे. गुरुवर्यांना, शिक्षकांना, Mane sir, Jadhav sir, Rajesh sir, Deshmukh madam आणि भोसले मॅडम यांना मी नमस्कार करते प्रथम आणि सर्व मित्रमैत्रिणींचे आभार मानते की आपण हा कार्यक्रम मोठ्या अर्थाने केला. एक महिना झाला आपण सगळ्यांना फोनवर करून, सगळ्यांची करून आपण हा कार्यक्रम व्यवस्थित केला. मला दोन मुले, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा माझा दुबईला असतो आणि मुलगी MScला आता घेतलेली आहे ॲडमिशन. एवढे बोलून मी म्हणजे चार शब्द संपवते.
प्रथमतः मी आदरणीय गुरुवर्य, सर्व शिक्षकवृंद आणि उपस्थित माझे मित्रमैत्रीण यांना मी खूप सारे आभार आणि शुभेच्छा देऊन माझे मनोगत व्यक्त करतोय. थोडंसं माझ्या बोलण्यातून काही चुकलं तर माफ करा. प्रयत्न करतोय माझे दोन शब्द तुमच्यासमोर मांडण्याचा. गेट टुगेदर, स्नेहसंमेलन खरंच एक किती वेगळा क्षण असतो, एक किती वेगळी आठवण असते, हे आज आपण प्रत्यक्षात अनुभवतोय आणि पुन्हा एकदा माझं मन भारावून येतोय. कदाचित कदाचित जर आज माझे भोसले सर असते तर, कदाचित जर माझे भोसले सर असते तर त्यांनी हा क्षण अनुभवला असता. कारण श्री बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी ह्या नावासाठी जे व्यक्तींनी, ज्या ज्या व्यक्तिमत्वांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं, त्यापैकी एक आदरणीय व्यक्तिमत्व आदरणीय माननीय भोसले सर. आपण त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहणं म्हणजे हे फक्त एक तात्पुरता आपण म्हणून औपचारिकता आहे. तसं पाहिलं तर इथं बसणाऱ्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आणि प्रत्येकाच्या मनामध्ये असं असणारं आणि आपल्याच नव्हे तर उपस्थित गुरुजनांच्याही मनामध्ये उपस्थित असणारे एक व्यक्तिमत्व, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, अशा म्हणीप्रमाणे आपल्यातून माझी भोसले सर सर आणि खायचे आणि आपली सेवा करत होते. ना त्यावेळी कोणता आयोग होता, ना कोणता पगार होता. भरमसाठ तुटपुंच्या पगारावरती घरचं खाऊन आपली सेवा करणारे शिक्षक म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा मनोबल आभार मानतो आणि धन्यवाद मानतो की अशा सरांचं ऋण फेडलं तरी फेडणार नाहीये. आणि आज हा जो संदीप पवार आहे, ह्याची ओळख सांगाल तर 10 बाय 15चं घर पिंपरीमध्ये एका कोपऱ्यावर होतं. माझे वडील लवकर मला सोडून गेले, पण हा जो उभा राहून जो तुमच्यासमोर बोलतो आणि बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी यांनी दिलेलं मला दान आहे, याच्या जोरावर मी बोलतोय आणि तेच आहे माझी.
शेती विचाराल तर माझी शेती माझ्या हायस्कूल आणि आदरणीय शिक्षक त्यांनी दिलेलं मला धाडस आहे. कारण मला पहिल्यापासून तुम्ही सर्व मित्रांनी मला प्रेम दिलं. आज जरी मी बाहेर होतो तरी प्रत्येक गोष्टीत मला फोन येत होता, संदीप हे करूयात का, संदीप ते करूयात का, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला फोन करत होता. हेच मी कमवलं, हेच माझं धन आहे, हेच माझं मन आहे आणि त्याबद्दल मी तुमचे शतशः आभार मानतो. आणि काय बोलू आता मी, प्रत्येक गोष्ट वाढवली तर वेळ खूप वाढत जाईल. आणि पुन्हा एकदा आपण उपस्थित आदरणीय गुरुजन, आदरणीय सर राजमणी सर, राजमणी सर सुद्धा आपल्या प्रत्येकाला व्यक्तीच्या ओळखत होते. कधीच ऑफिसमध्ये काही काम सांगा, होणार नाही असं होणारच नाही, एका कामात काम होणार. सरांच्या बद्दल एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, टाळ्या कमी पडतायत. धन्यवाद. यानंतर आपले शिपाई दादा लक्ष्मण आज आपल्यात नाहीयेत, त्यांचीही आठवण काढू तेवढी कमी आहे. आणि आदरणीय डीडी दिलीप, माफ करा, दिलीप पवार यांना मी कॉल केला होता पर्सनली, पण त्यांचं काहीतरी वैयक्तिक हॉस्पिटल मॅटर आहे म्हणून ती इथं आज आपल्यात हजर नाहीये. पण त्यांचा मान सन्मान रीतसर आपण केलेला आहे. त्यांना विनंती केलेली आहे मी की सर वेळ मिळाला तर 10 मिनिटं तरी येऊन जा, अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. तर खूप छान योगायोग आला सर, हा खूप 33 वर्षानंतर आम्ही तुमच्यासमोर येतोय आणि या संदीप पवारला जे मिळालं ते फक्त तुमच्या सर्वांची आणि सरांची देणगी आहे. ना माझी शेती, ना माझं काही भांडवल, जे दिलं धाडस हेच धाडस माझं भांडवल आहे. आणि आज मी करोडोचा बिझनेस करतोय फक्त आणि फक्त तुम्हा सर्वांच्या धाडसामुळे आणि सर तुम्ही दिलेल्या धाडसामुळे. कारण एक लीडर म्हणून मला कायम तुम्ही उभे केलं, आजही तुम्हाला उभं केलंय, याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आणि एका गोष्टीसाठी मी स्टेजवर आलो. मला तुम्हा सगळ्यांना डोळं भरून बघायचं. मी दहावीतलं किंवा दहावीपर्यंत लहानपणीचं निरागस चेहरा, निखळ मैत्री एकदम आठवायला लागली आणि उरामध्ये असं दाखवून आलंय, रडू यायला लागले आणि दगड व्हायला लागले. सर्व गुरुजनांचं नतमस्तक होतो, सादर प्रणाम करतो. माझं नाव इस्माईल पिरजादे, इस्माईल मुख्तार पिरजादे. मी सध्या मसूरमध्ये राहतो. शेतीत करतो, वडिलांची शेती आहे. मला दोन मुलं आहेत. मुलगी माझी कॉम्प्युटर सायन्सला बेळगावला आहे आणि मुलगा सहावीला आहे.
सर्व सरांना, सर्व गुरुजनांना, त्यांनी आम्हाला सर्वांना शिक्षण तर दिलंच, पण त्याच्याबरोबर आमच्यावर जे संस्कार केले, संस्कार ते खूप चांगले संस्कार होते. संस्कार असल्यामुळेच आम्ही या दुनियेत, या जगात प्रत्येक गोष्टीला तोंड देऊ शकलो. टिकून आहे अजून, अजून समर्थ आहे, ते फक्त त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून. संस्कार का महत्वाचे असतात? संस्कार जर नसतील तर कसा विस्कट होतो.
या ठिकाणी जो तुम्ही कार्यक्रम घेतला गेट टुगेदर, यामुळे जीवनात एक वेगळा आनंद आम्हाला पाहायला मिळाला. गेली 28 वर्षे आम्ही रिटायर होऊन शाळा पूर्ण विसरून गेलो. आपण शिक्षक आहोत, आपण मुख्याध्यापक आहोत, आपण एक काम करत होतो, हे पूर्ण विस्मरण आहे. आज तुमच्यामुळं जागृत झालं, परंतु पुढं विद्यार्थी बसले असं वाटत नाही. कारण काय, तर आपल्या वयाचा मध्ये फरक आहे. आज देखील आपण सर्वांचा पेहराव, आपल्या सर्वांची उंची, पूर्वीचे पोशाख, आत्ताचे सगळं वर्ण, आता तुम्ही आणि आम्ही जवळजवळ वयाच्या एका ठराविक टप्प्यामध्ये आलेलो आहे. आम्ही 75 ओलांडलेले आणि तुम्ही जवळजवळ 50च्या आसपास आलेले आणि तुम्हालाही नातवंड कुणाला आलेले आहे, कुणाला येणार आहे. अशा अवस्थेमध्ये तुम्ही आमची नातवंडाची आता लग्नाला आम्ही आलेलो आहे. अशा एक स्टेजेस आणि प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आपण सर्वांना यामधून जायचं आहे. आज हा जो कार्यक्रम घडवला, घडवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, संदीप पवार, प्रिजाबे, शोभा यादव या सर्वांनी जे कष्ट घेतले आणि आपण सर्वांनी त्यांना प्रतिसाद दिला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. आजचा कार्यक्रम घडत असताना या ठिकाणी आपण आपल्या बालवयाला, आपण आपल्या शिक्षणामध्ये रमलेला असताना त्याला स्मृतीला उजाळा दिला. नुसत्या तुमच्या स्मृतीला तुम्ही उजाळा दिला नाही, त्याचबरोबर आमच्या शिक्षकांच्याही स्मृतीला तुम्ही उजाळा दिला. अशा परिस्थितीमध्ये तिथं हायस्कूल निर्माण झालं आणि त्या ठिकाणी आठवीचा वर्ग सुरू झाला ग्रामपंचायत शेजारी आणि आमची सुरुवात झाली.
त्यानंतर तुम्ही मगाशी वर्णन केलं, सातवीचा वर्ग आमच्या ठिकाणी, नववीचा वर्ग, दहावीचा वर्ग, प्रयोगशाळा. त्यानंतर आमच्याबरोबर येणारे शिक्षक वाढत गेले. भोसले सरांनी मी सुरुवात केली. त्यानंतर दुसऱ्या वर्षी नववीचा वर्ग निघाला, जाधव मॅडम आले. MA होते, त्या मराठीच्या होत्या. त्या जाधव मॅडम सुद्धा त्यांचे लव्ह मॅरेज झाल्यामुळे त्या परत आल्या नाही. त्यानंतर ते नवीन स्टाफ येत गेलं. त्यानंतर हे जाधव सर आले, देशमुख मॅडम आले, कदम सर आले.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
ही कीर्तीची गाथा झाली तर अधीर झालं या, मग बधीर झालं या, आणि तुझ्याचसाठी बनून मजनू मागं आलं या, आणि उडते बघत पळते झिंगट बघत आलं या, जाते.